प्रतिवर्षी ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच वटसावित्री पौर्णिमेस सर्व महिला भगिनी भक्तिभावाने वटवृक्ष पूजा करून सण साजरा करतात. यावर्षी निलंगा पंचायत समितीने पुन्हा एकदा गटविकास अधिकारी सोपानजी अकेले यांच्या संकल्पनेतून एक अभिनव उपक्रम राबवला. वडाची पूजा करता यावी यासाठी महिला भगिनींच्या हस्ते वडाच्या झाडाचे वृक्षारोपण पंचायत समितीच्या आवारात करण्यात आले. यावेळी सौ मंजुषा जाधव, सौ अनुराधा डोंगरगे, सौ अन्नपूर्णा अलमले, सौ प्रीती जाधव, सौ ज्योती मनाळे या भगिनी उपस्थित होत्या. पंचायत समिती आवारात आणखीन एक मियावाकी वृक्ष लागवड करण्यासाठी जवळपास 1000 वृक्षांची रोपे मागवण्यात आली. त्यासोबतच रामफळ, करंजी, कडुलिंब इत्यादी 10 झाडांचे वृक्षारोपण गटविकास अधिकारी श्री सोपानजी अकेले, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री संजय आडे, कृषी अधिकारी श्री प्रशांत जाधव, विस्तार अधिकारी कृषी श्री शैलेंद्र तिवारी, सहाय्यक प्रशासनाधिकारी श्री UK Belurkar, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्री बालाजी मोहोळकर, विस्तार अधिकारी श्री रवींद्र सूर्यवंशी, पत्रकार श्री असलमजी झारेकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पंचायत समिती कर्मचारी श्री रवींद्र डोंगरगे, श्री गणेश शानिमे, श्री सुमित माळशिट्टे, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षणार्थी श्री अभिषेक हलगरकर हे उपस्थित होते. श्री संतोष पुरी, श्री सुदाम कांबळे, श्री महेश जाधव आणि श्री नरसिंग बोयने यांनी वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केले. फोटोज 15.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.